विज्ञान आणि पर्यावरण मंडळ thalakwadihighschool यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा पर्यावरण दिन साजरा करण्यात येत आहे. या पर्यावरण दिनाचं औचित्य साधून आम्ही टिळकवाडी परिसरातील सोमवार पेठ, मंगळवार पेठ, बुधवार पेठ या सर्व ठिकाणी आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं पर्यावरण रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या पर्यावरण रॅलीमध्ये सुमारे 200 मुलांनी तयार केलेले बॅनर्स असून त्यांनी ते स्वतःच्या कल्पनेतून तयार केलेले आहेत. त्याचबरोबर आमच्या शाळेचे हे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांच्या वतीनं दरवर्षी वृक्षारोपण केलं जातं. वैयक्तिक वृक्षसंवर्धन स्पर्धा घेतली जाते. या स्पर्धेअंतर्गत मुलं आपल्या घराशेजारी झाड लावतात, त्या झाडाची वर्षभर जोपासना करतात. वर्षाच्या शेवटी शिक्षक लोक या विद्यार्थ्यांची झाडं पाहण्यासाठी त्यांच्या घरी जातात आणि किमान दरवर्षी 50 एक झाडे ही मुलं जगवतात आणि पर्यावरणाचं संवर्धन करतात. हा आमच्या शाळेचा एक स्तुत्य उपक्रम आहे असं म्हटलं तर ते वावगं वाटू नये. शाळेचे सर्व शिक्षक वर्ग आणि विज्ञान व पर्यावरण मंडळाचे सर्व सदस्य वर्षभर विविध कार्यक्रम पर्यावरणासाठी करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ही पर्यावरण रॅली आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या रॅलीमध्ये ठळकवाडी हायस्कूलचे जवळपास 300 विद्यार्थी सहभागी आहेत. विद्यार्थ्यांनी विशिष्ट प्रकारचे बॅनर्स तयार केलेले असून समाजासाठी बोधक असे स्लोगन्स त्याच्यावरती त्यांनी लिहिलेले आहेत. असे उपक्रम प्रत्येक शाळेनं करावं असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.